निराशा दूर करणारे, संकट निवारक, मन खंबीर करणारे पूज्य संत कावडीबुवांचे चमत्कारिक दत्तस्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. जय जयाजी अविनाशा, निर्गुण परेशा, मायातीता तू सर्वेशा, अनंतवेशा नमो तुझ. जय जय निखिल ब्रह्म सनातना, सर्वात्मका सर्वभूषणा, षड्गुण ऐश्वर्य संपन्ना, दयाघना नमो तुझ. जय सर्वसाक्षी सर्वज्ञा, जय जयाजी गुणप्रज्ञा, सकळातीता सर्व सुज्ञा, भक्तवरदा नमो तुझ. जय जय सगुण वेशा सुंदर, जय रजोगुणा सृष्टी विस्तारा, जय सृष्टी पालना सत्वधीरा, सृष्टी संहारा तामसा नमो. जय जयाजी अत्रिनंदना, जय अनुसूयात्मजा कुलभूषणा, त्रिगुणात्मक त्रिताप हरणा, भवभंजना नमो तुझ. जय जय सिंहाचल निवासिया, मायापुरवासी करुणालया, जय जय भक्तवत्सला दत्त सदया, प्रेमे तव पाया प्रणम्य. जय जय सिद्धा योगेश्वरा, पापमोचका कृपासागरा, जीवन पालका जगदुद्धारा, अचल अगोचरा नमो तुझ. जय त्रिगुणात्मक त्रिवदना, जय षटकमल राजीवनयना, जय शंकर मंडित भस्म विलेपना, भूषित भूषणा नमो तुझ. जय शंखचक्र गदाधरा, सर्वोत्तमा दुष्ट संहारा, अज्ञान छेदका दिगंबरा, अपरंपारा नमो तुझ. जय त्रिशूल डमरू खड्गधारणा, अनन्य प्रिया भयवारणा, जय सकल नियंता कार्यकारणा, अगा सच्चित घना नमो तुझ. जय ब्रह्मचर्य व्रत संपादका, दंड कमंडलो कौपीन धारका, जय शार्दूल चर्म विराजका, सुखदायका नमो तुझ. जय जय पावना परमानंदा, जय ब्रह्ममूर्ते आनंदकंदा, जय भेदातीता तू अभेदा, अद्वय बोधा नमो तुझ. जय जगद्गुरु अविनाशा, निश्चय निर्मळा वंद्य सुरेशा, अनंता अभंगा सकळाधीशा, परात्पर परेशा नमो तुझ. अगा दीनोद्धारण दीनबंधू, तू ते ध्यानी सुररुंदू, स्तुतिस्तवनाचा संवादू, सिद्धमुनी साधू करिताती, तुझ ध्याती सकल लोक, देव अमर ब्रह्मादिक, मूर्ती पाहुनी हरिहरात्मक, पूजिती आवश्यक ध्याती मुनी, श्याम सुंदर सुहास्य रूप देखुनी, अनन्य योगे सर्व शरण, म्हणते दाता तू जगत पावन, कृपादान दे आम्हा तू सदय आणि उदार, अनंत सिद्धी वृद्धीचे भांडार, द्वय कामधेनू निरंतर, सकळ सार तुझपाशी, तो भुक्तिमुक्तीचा दाता, तू सदैपणे जीवरक्षिता, तू चुकविशी सकळ आघाता, इच्छित पदार्थ देसी तू, तू सदा शांत सुप्रसन्न, अनन्य पायसी कृपे करुण, आवडीचे भातुक देसी पूर्ण, भवबंधन तोडीसी, तू सकळ देवांचाही देव, तू सकळ सिद्ध योगियांचा राव, अनंत ब्रह्मांडीची ठेव, तुची जीव जीवाचा, तू आम्हा सकळांचा अधिपती, ज्ञेय ज्ञान ज्ञाता निश्चिती, तुझ्या कृपेविन कैची गती, मूढमती जीव सर्व, तरी आता होऊनी सुप्रसन्न, दत्तादिजे स्तवनीमान, तुझे नाम पतित पावन, करी कल्याण सकळांचे, अमंगळ सकळ हरावे, सुमंगल दान वर्दी द्यावे, अनन्या ते तोषवावे, अंगीकारावे सकळही. या परी ऋषी मुनी सुरवर, यक्षगण गंधर्व किन्नर, मानव आणि विद्याधर स्तवन अपार करताती. मुख्य नारद भृगु विरचित स्तवन करीती अत्यद्भुत. हे परिसोनी देवदत्त कृपावंत अभय दे, ते अभय वरदवाणी स्तोत्री स्थापिली मुनींनी, तेची या ग्रंथी विरचोनी तुम्हा निरोपणी निवेदितो. मुख्य येथे धरुणी भाव ध्यान प्रथम करावे अपूर्व, मानस पूजा विधी सर्व सारोनी स्तव करावा. या स्तोत्राचे पठन करावे वीस आवर्तन, एवं सहस्त्र संख्येचे आवर्तन पूर्ण करिता प्रसन्न दत्त होय. भूत पिशाच संबंध भय जे नाना परींचे अपाय, ते निवटोनी करी उपाय. रक्षिकाया सकृपे यशदायक कीर्तिवर्धक, पुत्र पौत्र दे धनधान्य क्षेम आयुरारोग्य कल्याण जयश्री पूर्ण प्राप्त होय. राजा प्रजादी सकळीक वश्य होती आवश्यक, श्रेष्ठ पाणी सकळ लोक वंदिती अनेक सेविती. क्षय अपस्मारादी रोगजाती कुष्मांड डाकिनी यक्षपळती, यंत्र मंत्र तंत्र न बाधती संरक्षती अवधूत. ग्रह पीडा नाना उपाधी तुटती अवघ्या अधिव्याधी, वन जळ अग्निसंधी कृपानिधी तारील. वितळोनी जाय अज्ञान प्राप्त होय इच्छित ज्ञान, विद्या होय आयुष्य वर्धन. भुक्तिमुक्ती पूर्ण लाभवी प्रतिकार्या नेमिल्या नेमा, आचरण कीजे सोसोनी श्रमा फळ पावे पूर्ण कामा. तया उत्तमा दया उपजे मनी नानावे विपरीत, अनुष्ठानी बैसावे निवांत. परान्न प्रतिग्रह शय्यारत विवर्जित असावे, एवं साधिता निश्चयेसी त्वरित पावे अविनाशी. नाचरता जो याते दुषी तो रौरवासी पावेल, जो व्रतस्थ करील पठन तया शत्रू होतील शरण. इच्छित कामना होतील पूर्ण दत्तदर्शन लाभेल.
हे मुनीचे भाष्यार्थी वरप्रदाने दिधली असती, तेची निवेदिले प्राकृती मिळवणी संमती श्रोतिया. इति श्री अनंतसुत कावडीबुवा विरचित चमत्कारी दत्तस्तोत्र संपूर्णः. श्री गुरुदेव दत्तार्पणमस्तु.